जालना क्रूर आणि सूड भावनेने वागणारा माणूस म्हणजे फक्त देवेंद्र फडणवीस मनोज जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान करून इतिहासकार इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देण्याचा आरोप असलेला नागपूर येथील पत्रकार प्रशांत कोरटकर हा गेल्या पंचवीस दिवसापासून फरार आहे यावरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे प्रशांत कोरटकर पोलिसांना सापडत नाही हे पोलिसांचे अपयश नाही देवेंद्र फडणवीस घडवून आणत आहेत त्यांचे सोयरे आहेत अपमान करणारे सगळे त्यांचे सोयरे आहेत त्यांनी एक टोळी तयार केली आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि महापुरुषांचा अपमान करते ते फक्त दाखवायला हिंदू दाखवतात त्यांना बळ कोण देत त्यांना बोलायचं कोण सांगतं यानंतर देवेंद्र फडणवीस दाटून मुटून बोलतील फडणवीस फक्त गोरगरिबांच्या लेकरांचं वाटोळं करू शकतात त्यांनी काही जण फक्त जाणून बुजून अवमान करण्यासाठी ठेवले आहेत आता आम्हाला कळले की मागील सत्तर वर्ष त्यांनी आमचा वापर फक्त भांडण्यासाठीच केला आहे आम्ही जर हिंदू आहे तर आम्हाला मोठं कधी करणार आहे हिंदू हिंदू म्हणून आमचा घात किती दिवस करायचा आहे धर्माचे रक्षण करणारी मराठा जात आहे तुम्ही तिला संपवायला लागलात अशी टीका जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली आहे छत्रपती शिवाजी ना सरकारचा सोयरा आहे ना तो त्याच्यामुळे सापडणार नाही ना बाकीचे असते तर आतापर्यंत नसले कशात मध्ये टाकले असते नसले कशात त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जेवढ्या मोकासारख्या जेवढ्या कालम आहेत तेवढ्या त्याच्यावर टाकल्या पाहिजे जर तुम्हाला खरंच राजाचं प्रेम आहे ना छत्रपतींचा प्रेम आहे ना तुम्हाला आणि मग आज देहा दुपारा हिंदूतले काही जण काही जण म्हणतो आम्ही रासरोज छत्रपती शिवरायांचा अपमान करतायत जिजाऊंचा करतायत छत्रपती संभाजीराजेंचा करतायत हे दिसत नाही तुम्हाला हे दिसत नाही का काय केलं यांनी यांनी फक्त आमचा वापर केला भांडणासाठी फक्त माझ्या मराठा समाजाचा यांनी भांडणासाठी वापर केला आणि यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेतल्या माझ्या समाजाचं वाटोळ करून गरौ टाकलं या ना खरं सांगतो तुम्हाला हा करून टाकलं आमचं भविष्यान आम्हाला नुसतं भांडायला ठेवलं नुसत्या मारा मारायला ठेवलं काही असलं की मराठी सगळ्यात पुढं कारण यांनी एक नसच ओळखली होती मराठीची यांना काय लागतं यांना फक्त उचकायचं यांना मोठेपणा द्यायचा मराठी भांडणे खेळतात मलिदा आपण लाठी जायचा सत्ता आपण भोगत जायची इतक्या वाईट नियतीची ते क्रूर आणि सोड भावनेनं वागणारा माणूस जर म्हणलं तर देवेंद्र फडणवीस नुसता वापर केला माझ्या समाजाचा नुसता वापर केला माझ्या समाजाचं वाटलं केलं यांनी आता आम्ही हुशार झालो आम्ही बघू पण त्या दिवशी काय करायचं ना ते आम्ही आमचं बघू तुमचं हिंदुत्व आम्हाला परवडत नाही आणि ते नको आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व मान्य आणि त्या हिंदुत्वावर आम्ही चाललेलो आहे आता नुसते निषेध करून चालणार नाही आता छत्रपती शिवराय महापुरुषांवर बोलणारला धडा शिकावं लागणार